तलाठी भरती, सरळसेवा भरती, पोलीस भरती तसेच विविध परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ जो आहे तर 100% उपयुक्त असा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला एक किंवा दोन प्रश्न या घटकावर विचारले जातात. त्यासाठी तुम्हाला मी मराठी व्याकरणामधलं लेखन संपदामधला लेखक आणि त्यांची पुस्तक संपदा याविषयीचा सविस्तर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिला पुस्तकाचं नाव आहे भुरा. भुरा या आत्मकथनाचे लेखक कोण आहेत? तर भुरा या आत्मकथनाचे लेखक आहेत शरद बाविस्कर. दुसरं पुस्तकाचं नाव आहे पांगिरा. पांगिरा ह्या कादंबरीचे लेखक कोण? तर पांगिरा या कादंबरीचे लेखक आहेत विश्वास पाटील. तिसरं पुस्तक आहे स्वामी या कादंबरीचे लेखक कोण? तर स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत रणजित देसाई. पुढचं पुस्तक आहे स्मृतिचित्रे या आत्मचरित्राचे लेखक कोण? तर स्मृतिचित्रे या आत्मचरित्राचे लेखक आहेत लक्ष्मीबाई टिळक. पुढचं पुस्तक आहे कृष्णकाठ. कृष्णकाठ या आत्मचरित्राचे लेखक आहेत यशवंतराव चव्हाण. पुढच्या पुस्तकाचं नाव आहे उपरा. उपरा या पुस्तकाचे लेखक आहेत लक्ष्मण माने. त्याच्या पुढचं पुस्तकाचं नाव आहे युगांत. युगांत या पुस्तकाचे लेखक आहेत इरावती कर्वे. त्याच्या पुढचं पुस्तक आहे रणांगण. रणांगण या पुस्तकाचे लेखक आहेत विश्राम बेडेकर. त्याच्या पुढचं पुस्तक आहे पैस. पैस या पुस्तकाचे लेखक आहेत दुर्गा भागवत. त्यानंतरचं पुस्तक आहे स्मरणगाथा. स्मरणगाथा ह्या पुस्तकाचे लेखक आहेत गोनी दांडेकर. त्यानंतरचं पुढचं पुस्तक आहे रुजुवात. रुजुवात ह्या पुस्तकाचे लेखक आहेत अशोक केळकर. हे जे पुस्तक संपदा आहे तर ते 2023मध्ये तलाठी भरती जी TCS मार्फत घेण्यात आली होती तर त्या परीक्षेमध्ये आलेले पुस्तक जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहे ते एकूण 57 प्रश्नपत्रिकेमधले जे आलेले पुस्तक आणि लेखक आहे तर त्याच्याच वरचे हा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो तुम्ही एका कंपायलेशनमध्ये घेऊन आलेले आहे. तरी जे विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये तलाठी भरती, पोलीस भरती तसेच विविध परीक्षांची तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तर तो 100% उपयुक्त असणार आहे. कारण की येणाऱ्या परीक्षेमध्ये यावर 2 ते 3 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत शेअर करायला विसरू नका. यानंतरचा पुढचा जो पार्ट असणार आहे पुस्तकं व लेखकांचा तर तो मी नेक्स्ट तो पार्ट आहे त्याच्यामध्ये पुढचे घटक जे आहेत राहिलेले ते घेऊन येणार आहे. असे जे आहे तर तुम्हाला कमीत कमी 3 पार्टमध्ये तुम्हाला हे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर पुढचं जे पुस्तक आहे तर ते आहे जेव्हा माणूस जागा होतो. तर जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकाचे लेखक आहेत गोदावरी परुळेकर. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे गोतावळा. गोतावळा या पुस्तकाचे लेखक आहेत आनंद यादव. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे व्यक्ती आणि वल्ली. तर व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत पु ल देशपांडे म्हणजे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे पार आणि शिवार. तर पार आणि शिवार या पुस्तकाचे लेखक आहेत द ता भोसले.
त्यानंतर पुढचं पुस्तक आहे फू बाय फू. फू बाय फू या आत्मचरित्राचे लेखक आहेत विठ्ठल उमाप. त्यानंतर पुढचं जे पुस्तक आहे त्याचं नाव आहे रंगरेषा वंगरेषा. तर वंगरेषा रंगरेषा ह्या ज्या पुस्तकाचे लेखक आहेत त्याचे लेखक आहेत मंगेश तेंडुलकर. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे राष्ट्रीय भजनावली. तर राष्ट्रीय भजनावली याचे लेखक आहेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. त्यानंतर पुढचं जे पुस्तक आहे तर त्याचं नाव आहे शिशिरागमन. तर शिशिरागमन हे जे काव्यसंग्रह आहे तर याचे लेखक आहेत बासी मर्ढेकर. त्यानंतर पुढचं जे पुस्तक आहे तर त्याचं नाव आहे भुलाई. भुलाई या कविता संग्रहाचे लेखक कोण? तर भुलाई या कविता संग्रहाचे लेखक जो आहेत प्रतिमा इंगोले यांचं हे पुस्तक आहे. तर त्यानंतर पुढचं जे पुस्तक आहे तर त्यावर आपण सविस्तर माहिती घेण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नसेल ठेवलं तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुमची 100% तलाठी भरतीसाठी तयारी सुरू असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या काळामधल्या तलाठी भरती विषयीचे जे सविस्तर 57 प्रश्नपत्रिकेचे जे सविस्तर विश्लेषण जे आहे तर त्याच्यावर मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. ते व्हिडिओ तुम्हाला एका व्हिडिओ म्हणजे चॅनलवरती जे आहेत ते पाहायला मिळतील, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर पुढचं जे पुस्तक आहे तर त्याचं नाव आहे भूमी. तर भूमी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर भूमी या कादंबरीचे लेखक आहेत आशा बगे. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे गझल. तर गझल या काव्य रचनेचे लेखक कोण आहेत? तर गझल या काव्यरचनेचे लेखक आहेत तर सुरेश भट. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे पुनर्जन्म. तर पुनर्जन्म या कादंबरीचे लेखक आहेत शांता शेळके. त्यानंतर पुढचं जे पुस्तक आहे ते आहे गुलामगिरी. तर गुलामगिरी हा जो लेखन ग्रंथ आहे तर तो आहे महात्मा ज्योतिबा फुले. तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरही भरपूर प्रश्न विचारले आलेले आहेत. त्याविषयीचे सविस्तर व्हिडिओ जे आहे ते मी नेक्स्ट व्हिडिओ पार्टमध्ये त्यांचे पुस्तक संपदा घेऊन येणार आहे. त्यानंतर पुढचं जे पुस्तक आहे ते होतं एक होता कारभार. तर एक होता कारभार या पुस्तकाचे लेखक आहेत वीणा गवाणकर. त्यानंतर फकीरा या कादंबरीचे लेखक आहेत अण्णाभाऊ साठे. त्यानंतर पुढचं जे पुस्तक संपदा आहे तर ते आहे श्यामची आई. तर श्यामची आई पुस्तकाचे लेखक आहेत तर साने गुरुजी. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे पांढरे ढग. तर पांढरे ढग या पुस्तकाचे लेखक आहेत प्रल्हाद केशव अत्रे. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे पडघावली. पडघवली या पुस्तकाचे लेखक आहेत गोनी दांडेकर. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे कोल्हाट्याचं पोर. तर कोल्हाट्याचं पोर या आत्मचरित्राचे लेखक आहेत किशोर शांताबाई. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे उत्सुकतेने मी झोपलो या कादंबरीचे लेखक कोणतं? उत्सुकतेने मी झोपलो या कादंबरीचे लेखक आहेत श्याम मनोहर. त्यानंतर पुढचं पुस्तक संपदा आहे टीका स्वयंवर. तर टीका स्वयंवर या ग्रंथाचे लेखक आहेत भालचंद्र नेमाडे. त्यानंतर पुढचं जे पुस्तक संपदा आहे ते हरवलेले दिवस या आत्मचरित्राचे लेखक कोणतं? हरवलेले दिवस या आत्मचरित्राचे लेखक आहेत प्रभाकर ऊर्ध्वरेषे. त्यानंतर पुढचं जे पुस्तक आहे पडझड तर पानझड सॉरी तर पानझड या कविता संग्रहाचे लेखक कोणतं? पानझड या कविता संग्रहाचे लेखक आहेत नादो महानोर. त्यानंतर पुढचं जे ग्रंथसंपदा आहे तर त्याचे लेखक आहेत स्मरणगाथा या पुस्तकाचे लेखक कोणतं? स्मरणगाथा ह्या पुस्तकाचे लेखक आहे तर गोनी दांडेकर. तर अशा प्रकारे जे आहे तर आपण एकूण 39 पुस्तकं त्यांचे लेखक संपदा पाहिले आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे आहे तर नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला राहिलेले जे पुस्तक संपदा आणि लेखक आहे तर त्याच्याविषयीचे सविस्तर व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तर तो व्हिडिओ जो आहे तर तो आपल्याला याच चॅनलवर पाहायला मिळणार आहे. अशाच प्रकारे जे आहे तर तलाठी भरतीचे एकूण 57 प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण जे आहे तर ते मी तुम्हाला करून देणार आहे. तर ते व्हिडिओ विश्लेषण व्हिडिओ जे आहेत ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.